ग सखे चल ग सखे पंढरीला, तू ध्यानी जरा ठेव, हो तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखु.
जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशीचा हा मंगल प्रसंग वारकरी संप्रदायाच्या पवित्र परंपरेशी आणि महाराष्ट्राच्या श्रद्धेच्या गाभ्याशी नाते सांगणारा. या भक्तिभावाने भारलेल्या प्रसंगी मी देवेंद्र फडणवीस पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठोबाच्या चरणी नतमस्तक होत पूजा अर्पण करणार आहे. आपल्या हातात टाळ असेल किंवा नसेल, पण हृदयात विठ्ठल नामाचा निनाद आहे, विठोबाशी जोडलेले नाते आहे. या पवित्र पूजेमध्ये आपण सारेजण एकत्र सहभागी व्हावं, थेट प्रक्षेपणाद्वारे विठोबांच्या चरणाशी जोडलं जावं, ही माझी आपल्या सर्वांना मनापासून विनंती आहे. चला तर या भक्तिपर्वात आपण सारे मिळून विठ्ठल गजरात तल्लीन होऊया. जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल.
आनंद होत आहे की गुलमोहरमध्ये शिवगणेश मंदिर यांच्या वतीनं भजनी मंडळ कडून आम्ही छोटीशी दिंडी काढलेली आहे. त्यात आम्हाला उत्स्फूर्त स्वा- म्हणजे प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. इथून पुढे आम्ही असेच कार्यक्रम भरवत जाऊ. आता हे दुसरं वर्ष आहे.
मी किरण चंडक, गुलमोहर सोसायटी इथे राहते. मला चार वर्ष झालं इथं रा रहिवासी आहे मी. आणि इथं नुकतीच गेल्या वर्षी मी भजनी मंडळाचा सुरुवात केलेला आहे. त्यावेळेला मंदिरात काहीही नव्हतं इथं. भजनी मंडळाची सुरुवात अ, केल्याबरोबरच मंदिराचा पाया खणला गेला आणि खूप सुंदर असं वातावरण झालं इथलं. गेल्या वर्षी भजनी मंडळ चालू केल्यामुळं पू- म्हणजे पूर्ण वातावरणात पूर्ण चेंज आलेला आहे. आणि काल गेल्या वर्षी मंदिर नव्हतं तरी पण आम्ही वारी काढली होती आणि ह्या वर्षी तर प्रत्यक्ष पांडुरंग आमच्या इथं आलेला आहे, त्याच्यामुळं तर आनंदाचा पारावारच नाही आहे.
ओके.
रामकृष्ण हरी. मी सौ शीतल जोशी, गुलमोहर सोसायटीमध्ये मी राहते. गुलमोहर सोसायटीच्या वतीनं आम्ही गुलमोहर भजनी महिला भजनी मंडळ काढलेलं आहे. या महिला मंडळाच्या वतीनं आम्ही माघशुद्ध एकादशीपासून मागच्या वर्षी आम्ही ही भजनी मंडळाची सुरुवात केली. या माघ महिन्यामध्ये त्याला वर्ष पूर्ण झालं. ही आमची आषाढीची दुसरी वारी आहे. पंढरपूरला जाण्याची आम्हाला गरजच भासत नाहीये, कारण आमचा विठोबा आमच्या हाकेला ओ देऊन या ठिकाणी आलेलं आहे. मंदिर इथे स्थापन झालं आणि त्यामुळे सगळ्यांचा आनंद हा द्विगुणित झालेला आहे. उत्साहाच्या वातावरणामध्ये आजची ही दिंडी निघालेली आहे आणि या सर्वांचा उत्साह असाच द्विगुणित होवो आणि त्याचबरोबर असाच उदंड प्रतिसाद आम्हाला मिळो ही पांडुरंग चरणी प्रार्थना. राम.
आज के आनंद.